श्रावण महिना चालू झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी सत्यनारायणची पूजा केली जाते. त्या सत्यनारायण पूजासाठी आज आपण prasadacha sheera बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत शास्त्रयुक्त पद्धतीने prasadacha sheera. Shravan महिना सुरू झालेला आहे. प्रत्येक घरात सत्यनारायणची पूजा केली जाते आणि सत्यनारायणच्या पूजाला हा प्रसादाचा शिरा बनवला जातो. तर हा शिरा बनवताना शास्त्रयुक्त पद्धतीने बनवला जातो. तुम्ही 1.25 किलोचं प्रमाण किंवा 1.25 वाटीचं किंवा 1.25 कपाचं प्रमाण घेऊ शकता. तर मी आज वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तर इथं मी 1.25 वाटी रवा घेतलेला आहे बारीक. तुमच्याकडे जाड असेल तर जाड घेऊ शकता. 1.25 वाटी साखर घेतलेली आहे त्याच वाटीनं. 1.25 वाटी दूध घेतलेलं आहे. त्यानंतर 1 वाटी थोडं घट्टसर तूप घेतलेलं आहे. वितळल्यानंतर 1.25 वाटी तूप होतं. एक केळी घेतलेली आहे, केळी लागणार आहे आपल्याला. तुळशीचे पानं आणि वेलची पूड. त्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर सुरुवातीला आपल्याला आता हे दूध गरम करून घ्यायचं आहे. आपण 1.25 वाटी दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला 1.25 वाटी पाणी घालायचं आहे. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला हे दूध घालून घ्यायचं आहे. आपण 1.25 वाटी दूध घेतलेलं होतं. आता यामध्ये आपल्याला 1.25 वाटी पाणी घालायचं आहे. आता आपल्याला हे दूध गरम करायला ठेवायचं, उकळून घ्यायचं आहे दूध. आता सुरुवातीला आपल्याला हे केळी बारीक कट करून घ्यायची आहे. केळी आपल्याला शक्यतो जास्त पिकलेलीच केळी घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित मॅश केली जाते शिऱ्यामध्ये. तर बारीक बारीक याचे असे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला, तुकडे करून घ्यायचे आहेत. बारीक तुकडे करून घेतले म्हणजे व्यवस्थित आपल्या प्रसादामध्ये विरघळल्या जाते केळी. अशा प्रकारे आपल्याला असं बारीक कट करून घ्यायचे आहे केळी. मी इथे एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे. आपल्याला जाड बुडाचीच कढई वापरायची आहे, म्हणजे आपला रवा करपणार आणि व्यवस्थित भाजला जातो. आता आपण 1 वाटी थोडंसं घट्टसर तूप घेतलेलं होतं, त्यामधलंच मी 2 ते 3 चमचे तूप घेतलेलं आहे. आता इथं मी 7 काजू आणि 7 बदाम असे बारीक काप करून घेतलेले आहेत. ते आपल्याला तुपामध्ये 1 मिनिटभरासाठी फ्राय करून घ्यायचे आहेत. जास्त लाल करायचे नाहीत आपल्याला, 1 मिनिटभरच फ्राय करून घ्यायचे आहेत. आपले काजू आणि बदामसुद्धा फ्राय झालेले आहेत, तर काढून घेऊया. जास्त नाही लाल करायचे आपल्याला.
काजू आणि बदाम काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला राहिलेलं तूप घालायचं आहे. थोडंसं ठेवलेलं आहे, लागलं तर आपल्याला नंतर घालायचं आहे तूप. आता यामध्ये घालायचं आपल्याला बारीक रवा. आता आपल्याला हा रवा बारीक गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. बारीक गॅसवर व्यवस्थित रवा भाजला जातो, कच्चा राहता कामा नये रवा. 4 ते 5 मिनिट मी हे तुपामध्ये रवा भाजून घेतलेला आहे. समस्त आपला रवा भाजलेला आहे. राहिलेलं तूपसुद्धा यामध्ये मी घातलेलं आहे. आता आपल्याला घालायची यामध्ये कापून घेतलेली केळी. आता केळीसुद्धा आपल्याला या रव्याबरोबर व्यवस्थित भाजून घ्यायची आहे तुपामध्ये. तुपामध्ये भाजल्यामुळे या प्रसादात केळीसुद्धा खूप छान लागते. व्यवस्थित अशी मॅश करू आपल्याला तुपामध्ये केळी भाजून घ्यायची आहे. जाडसर जर केळी कापून घेतली तर तुम्ही ते प्रसादात तसेच तुकडे राहतात, तर नंतर ते प्रसादात केळी काळी पडू शकते. त्यामुळे आपल्याला बारीक कापून व्यवस्थित तुपामध्ये केळी रव्याबरोबर भाजून घ्यायची आहे. आणखीन आपल्याला 4 ते 5 मिनिट हा रवा भाजून घ्यायचा आहे. आपला रवासुद्धा व्यवस्थित भाजलेला आहे. एकूण मी 10 ते 12 मिनिट हा रवा भाजून घेतलेला आहे तुपामध्ये. केळी घालायच्या अगोदर 5 ते 6 मिनिट आणि केळी घातल्यानंतर मी 5 ते 6 मिनिट हा रवा भाजून घेतलेला आहे. केळीसुद्धा आपली व्यवस्थित रव्याबरोबर मॅश झालेली आहे. रव्यामध्ये आपण मॅश करून घेतलेली आहे केळी. आता इकडं आपलं दूधसुद्धा व्यवस्थित उकळलेलं आहे. दूध आणि पाणी आपण एकत्र करून गरम करायला ठेवलं होतं. आता थोडं थोडं करून आपल्याला हे दूध घालायचं आहे. यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे आपल्याला. एका हातानं दूध घालून एका हातानं हलवायचं आहे. आता आपल्याला सगळं दूध घालायचं आहे यामध्ये. दूध घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे रवा दुधामध्ये.
रवा व्यवस्थित भाजणं आपलं गरजेचं आहे, नाहीतर शिरा आपला चिकट होऊ शकतो प्रसादाचा. आता व्यवस्थित मिक्स करायचा आहे आपल्याला, एकसारखा हलवून घ्यायचा आहे. आपल्याला दूध घातल्यानंतर लगेचच आपल्याला साखर घालायची नाही, यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपला रवा व्यवस्थित फुलला जातो. 2 ते 3 मिनिट झालेले आहे, तर आता व्यवस्थित त्याची वाफ निघालेली आहे. परत एकदा आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. असा मस्त आपला रवा फुललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये घालायची आपल्याला साखर. तर साखर घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण दूध घातल्या घातल्या लगेच जर साखर घातली तर आपला शिरा चिकट होऊ शकतो प्रसादाचा, रवा व्यवस्थित फुलल्या जात नाही, त्यामुळे आपल्याला नंतरच साखर घालायची आहे. दूध घातल्यानंतर 2 ते 3 मिनिटांना आपल्याला साखर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. मिक्स करून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला आणखीन 3 ते 4 मिनिट झाकण ठेवायचं आहे. गॅस आपल्याला एकदम मीडियम ठेवायचा आहे. 3 ते 4 मिनिट झालेले आहे, तर आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता असं मस्त कडेने तूप सुटलेलं आहे आपल्या शिऱ्याला. असं मस्त झालेला आहे आपला शिरा, तुम्ही बघू शकता. कलरसुद्धा मस्त आलेला आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला वेलची पूड. त्यानंतर हे फ्राय करून घेतलेले काजू आणि बदाम. काजू आणि बदाम सगळ्यात शेवटीच घालायचे आहेत, म्हणजे असे कुरकुरीत राहतात आपल्या प्रसादामध्ये. तर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
मस्त झालेला आपला प्रसादाचा शिरा तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत सगळ्यात शेवटी तुळशीचे पानं. मस्त तयार झालेला आहे आपला प्रसादाचा शिरा, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅस बंद करून याला खाली काढून घेऊया. तुम्ही बघू शकता गरमागरम आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. आज आपण हे शास्त्रयुक्त पद्धतीने हा शिरा बनवलेला आहे. श्रावण महिना चालू आहे, तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की प्रसादाचा शिरा बनवून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.